माणसानं बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. व्यक्त झालात, भावना व्यक्त केल्यात तर तुम्ही जगाला कळणार आहे. अथवा जगाला कसे कळणार? आजचं जग हे बोलणाराचं जग आहे. तुमच्या हातातला मोबाईल, तुमच्या हातातली लेखणी आणि तुमचं वक्तृत्व हे तुमचं व्यक्तित्व बदलून टाकू शकतं. म्हणजे बोलणारा माणूस कुठेही चमकतो, चार चौघात भाषण करणारा माणूस कुठेही चमकतो, पण न बोलणारा माणूस मात्र कायम अंधारात असतो, पडद्याच्या मागे असतो. तुमच्या बोलण्यावर आहे तुमचे चांगले दिवस आणायचे की वाईट दिवस आणायचे, हे तुमच्या बोलण्यावर आहे. तो डॉक्टर चांगला जो पेशंटला चांगला बोलतो, तो वकील चांगला ज्याला चांगलं बोलायला जमतं, ज्याला चांगलं सादरीकरण जमतं, तो शिक्षक चांगला ज्याच्याकडे वक्तृत्व आहे, ज्याला चांगलं बोलायला जमतं, तो कीर्तनकार चांगला ज्याचं बोलणं लोकांना सहज समजतं आणि ज्याचं ऐकावंसं वाटतं. म्हणजे बोलणारा असेल ना तर या जगात काहीही चालतं. म्हणून बोललं पाहिजे. तुमचं बोलणंच तुमचं नुकसान करतं, तुमचं बोलणंच तुमचं चांगलं करतं. म्हणजे तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर बोलण्यातून तुम्ही मोठे होता. पहा, तुमचं बोलणं तुम्हाला फार मोठ्या उंचीवर घेऊन जातं. सहज तुम्ही साधे व्यावसायिक असाल, व्यापारी असाल, पण तुमचं बोलणं चांगलं असेल तर अनेक लोक तुम्ही जोडले जाल, तुमच्याशी जोडले जातील. तुम्ही पुढारी असाल, तुमचं बोलणं कार्यकर्त्यांशी चांगलं असेल तर तुम्ही अधिकाधिक मोठे व्हाल, तुम्ही उत्तम नेता बनाल. म्हणजे चांगला वक्ता हा उत्तम नेता असतो. अगोदर वक्ता मग नेता, अगोदर वक्तृत्व मग नेतृत्व आणि मग कर्तृत्व. साधी गोष्ट आहे, वक्तृत्व हा प्रत्येक गोष्टीचा पायाच मानला जातो. म्हणून तुमचं बोलणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही किती रसाळ बोलता, तुम्ही किती सहज बोलता, तुमच्या बोलण्यावर तुमचं भवितव्य अवलंबून आहे. आणि म्हणून चांगलं बोललं पाहिजे गड्या. आणि त्यातली त्यात चार चौघात बोललं पाहिजे, लोकांमध्ये बोललं पाहिजे, स्टेज गाजवलं पाहिजे, व्यासपीठ गाजवलं पाहिजे. जर व्यासपीठ गाजवलं, स्टेज गाजवलं तर असंख्य लोकांच्या मनामध्ये तुम्ही घर करून राहणार आहे. तुम्ही लोकांच्या मनात घर करून राहण्यासाठी एका माणसाचं काम केलं ना, नीट ऐका, एका माणसाचं काम केलं ना तर एका माणसाच्या तुम्ही हृदयात राहाल. पण हजारो लोकांना जर तुम्ही संबोधित केलं ना, एक सभा गाजवली ना, एक स्टेज गाजवलं ना, तर हजारो लोकांच्या हृदयामध्ये तुम्ही राहाल. म्हणजे लोकांच्या हृदयामध्ये राहायचं असेल, तुमचं कर्तृत्व उदयाला यावं, तुमचं नेतृत्व लोकांनी स्वीकारावं असं वाटत असेल तर वक्तृत्व फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ते वक्तृत्व डेव्हलप झालं पाहिजे, त्या वक्तृत्वाचा विकास झाला पाहिजे. त्यासाठी मनन, त्यासाठी चिंतन, त्यासाठी योग्य वाचन आणि त्यासाठी योग्य त्या पद्धतीनं सराव, हे सगळं आम्ही आमच्या पद्धतीनं करून घेतो. योग्य त्या पद्धतीनं तुमच्या भाषणाचा, तुमच्या वक्तृत्वाचा आम्ही सराव करून घेतो. चारोळ्या, शेरोशायरी, शेवट, मध्ये, सुरुवात या सगळ्या गोष्टी आम्ही त्याचं स्क्रिप्ट बनवून देतो आणि तुमचं वक्तृत्व अधिक अधिक भरदार करणं ही आमची जिम्मेदारी. आणि त्यासाठी आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं. 27, 28, 29 तारखेला लोणावळ्यात होणार आहे. त्यानंतर 3, 4, 5 तारखेला बीडमध्ये सुद्धा होणार आहे. दर महिन्याला हे प्रशिक्षण होतं. महिन्यात मी 2 निवासी प्रशिक्षण घेतो, महिन्यात 2. आणि याशिवाय खराडी बायपास चौक पुणे या ठिकाणी माझं ऑफिस आहे, त्या ठिकाणी दर रविवारी क्लास असतो. शनिवारी मुंबईमध्ये क्लास असतो. आता येणाऱ्या 7 तारखेला मुंबईमध्ये नाहूर स्टेशनच्या पश्चिमेला मुलुंड या ठिकाणी माझा एका दिवसाचा मोफत सेमिनार आहे. 15 तारखेला पुण्यामध्ये स्वारगेटला माझा एका दिवसाचा मोफत सेमिनार आहे. या मोफत सेमिनारला या अथवा निवासीची बुकिंग करा अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे ते सुद्धा घर बसल्या मागवा, किंवा माझं ॲप आहे sushen Maharaj Naikwade नावानं भाषण कलेचं, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, तेही परचेस करू शकता. भेटूया पुस्तकाच्या माध्यमातून, सेमिनारच्या माध्यमातून अथवा भाषण कलेच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून. धन्यवाद.